प्रत्येक शेतकऱ्याची पहिली पसंत रिअल फोर कांदा बियाणे. चमकदार रंग, गोलसर व मोहक आकार, रोगांना प्रतिकारक आणि हमखास उत्पादन. 6 महिन्यांहून अधिक साठवण क्षमता. बाजारपेठेत रिअल फोरला शेतकऱ्यांची सर्वाधिक मागणी. नफा देणारा टिकाऊ आणि खात्रीशीर सोबती. उच्च उत्पादन, जास्त काळ टिकाऊ आणि बाजारात उत्तम दर मिळवण्यासाठी शेतकरी बांधवांनो, आजच निवडा रिअल फोर कांदा वाण.
राहाता येथे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत जिल्हास्तरीय सेवा पंधरवाड्याचा शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. यावेळी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, आमदार विठ्ठल लंघे पाटील, आमदार काशीनाथ दाते, आमदार अमोल खताळ, जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, उपवन संरक्षक धर्मवीर साळ विठ्ठल, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक अण्णासाहेब मस्के पाटील, राहाता कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ज्ञानेश्वर गुणकर, नितीन दिनकर, दिलीप भालसिंग, अनिल मोहिते आदी मान्यवर उपस्थित होते. पालकमंत्री विखे म्हणाले की देशातील 80% जनतेला मोफत धान्य मिळतंय. आयुष्यमान भारत योजनेतून गरीब रुग्णांना 5 लाखांपर्यंतची मोफत आरोग्यसेवा मिळतीये. देशातील 25 कोटींपेक्षा जास्त जनता दारिद्र्य रेषेबाहेर आली आहे. मागील 10 वर्षात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेली कोणतीही योजना बंद झालेली नाही. विकसित भारताचं स्वप्न त्यांनी प्रत्यक्ष कार्यातून पुढे नेलंय. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून आपल्या लष्कराचं सामर्थ्य जगासमोर दाखवून दिलं. भारत आत्मनिर्भर असल्याचं प्रधानमंत्र्यांनी कामातून सिद्ध केलंय. कृषी व औद्योगिक क्षेत्राचा विकास वेगानं होत असून देशाची उत्पादक क्षमता वाढली आहे. पूर्वी चीन परकीय गुंतवणुकीसाठी आकर्षण होता, परंतु आता गुंतवणूकदार भारताकडे वळत आहे. जीएसटी धोरणात झालेल्या सुधारणा लोकांना दिलासा देणाऱ्या ठरल्या. नामदार विखे म्हणाले की राज्य शासनाच्या 1100 योजनांची सेवा आता व्हॉट्सअपच्या माध्यमातून सुरू होत आहे. कृषी यांत्रिकीकरणात जिल्ह्यात 56 कोटी 80 लाख रुपये वितरित करण्यात आले. प्रधानमंत्री पीक विमा योजनेत 3,67,000 शेतकऱ्यांना 1180 कोटी रुपयांचा विमा मिळाला. गोदावरी कालव्याच्या रुंदीकरणासाठी राज्य शासनाने 150 कोटी रुपये मंजूर केले. गोदावरी खोऱ्यात 55 ते 60 TMC पाणी आणण्यासाठी 70,000 कोटी रुपयांचा आराखडा मंजूर झाला. भंडारदरा व मुळा धरणांत अतिरिक्त पाणी आणले जाणार आहे. आजपर्यंत जलसंपदा विभागाच्या कामांसाठी जिल्ह्याला 533 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध झाला आहे. स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाअंतर्गत महिलांच्या आरोग्य तपासणीला 11 केंद्रे सुरू करण्यात आली आहेत. सेवा पंधरवाड्यात पाणंद रस्ते मोकळे करणे, विविध कागदपत्रांचे वाटप, घरकुल योजना राबवणे, वर्ग 2ची जमीन वर्ग 1मध्ये रूपांतरित करणं अशा अनेक योजनांची प्रभावी अंमलबजावणी होणार आहे, असंही पालकमंत्री विखे पाटील यांनी सांगितले.